हा, निघ निघ जगावा ते तुझा लेक इथं उन्हाळा आहे, पाण्याचा नाही टिपका, तांब्या तांब्या पाणी माणसाला भेटा नाही, जनावरा ढोराला, आणि इथं येऊन पाणी उपशितो. तुम्ही जा बरं गावात, घे त्याला जा गावात. तू तू बी गावात जा आणि त्याला बी तू खाली.
त्याला हकल तू पहिलं.
तुझं रोजच काय आहे र हवत महागारी आणि ठू पाणी नाही जनावराला काही नाही. हुशार आहे वाघ माझा, आपल्या मामाच्या हंब्याला पाणी नाही ना. आणि मग ती कुरड्या आणि पापड्या आपण तळू कालच्या कसले भाण्यात भिजले.
तो सगळ्या काढू काढू फेकून देईन मम्मा तुझे चिप्स, तिकडं नेऊच नको त्याला.
चल ना, मी चिप्स केले तुला खायला. आणि चल दाखवते माझ्या बाबाला, काकाला घेते ना काकाला.
त्याच्या पायात काल काटा होता, काय माहिती रात्री काढलाय.
कुठला
तो म्हणला भैय्यान मी अशा अशा उड्या कवा मारित होतो तवा घुसला होता.
आणि चल कुठं काटा होता माझ्या वाघाला.
निबर झालं होतं चौकून, कुठं न काटा होता मम्माला आता काय दिसणार रे.
आणि चल चल ना, चिप्स देते ना तुला खायला. त्या चुलीत नाही तर रे माझा भोळा महादेव गे, वाघ माझा वाघ गे, काय कळत नाही गे.
<laughs>
चिप्स चुलीत टुलेत होय झाकून वाघ नाही बाबा. किती तू वाळू घातले ताई, आपण तळायच्या कुरड्या.
इकडे इथं कालच्या कुरडा आहे, तिळाच्या केल्या ताई आणि काही साध्या केल्या ताई.
तिथं वाळू घात तुला तुला हो तिळाच्या लई छान लागत्यात, पण ते काय झालंय आता आता तळायची.
तिळाचा तळी होतीस का? तिळाच्या चंपळी काळ्या साफ.
तिकडं बघाय माझ्या वासराला कसं आवडत चिप्स बघाय. ते नरड्यात अडकतो होय ते तुला म्हणा खाऊ नको नरड्यात अडकून. कुठं अडकलं होतं
हम्म, लय कुडूम कुडूम मोडत होता हे.
तिळ भिजत आहेत बघ बनवून, नाही तर लईच भारी लागत आहे
आज केले चिप्स, एकटीने वाळू घातली आता.
बाई. मी पहाटे उठले होते कोंबड्याने बाग द्यायला, तर उन्हाच्या आधी झाले ते चुलवान पडलेलं लिपलं.
हम्म
ते तिळाच्या लई भारी लागत आता. आपण तळू आता, चला चिप्स होऊन दे.
हम्म
माझ्या वाघाला आवडत ना चिप्स. बा दे जा ग तळून माझ्या वासराला. अजून देऊ होय?
पोटा दुकान की.
नाही उकडलेले आहेत ना बटाटे.
हम्म
हा गं माय. खाली पडलं, खाली उचलायची जागा नाही इथं. आमचं तेवढे संपले अजून.
शिळी नाही येत का इकडं?
बांधून करडू येत होतं त्याला उचलू उचलू आपलं.
कुणी
चार चक्रा मला त्याने घालायला लावल्या खुरवाड्याला, येडे घासला राग आला, उचलूनच फेकलं खाली.
कुणी तो करडू
मी उलत पालत केलंय, आता मरलंय का वाचलंय. पाच चक्रा उन्हाचा कहार सकाळपासून वाळू घाली ते
म्हणजे तो उचलून त्याला फेकून दिला.
उचलून खाली आपटील. गरा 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 येडे घालायला लावल्या.
शिवासला ठेवते तुझ्यापाशी एक दोन दिवस,
माझ्या वाघाला कशी आपटीन ते काय मला येडे घालायला लावीन काय.
त्या मग ते तर रिंगाट पळण पुढं.
ऐ तिकडं बघाय किती खातोय, एक एक खाना वाघा.
त्या दिवशी त्याच्यामुळे अडकलं होता.
लय मोठे केले तर आपल्याला मम्मीला तळून मागो जा, तळून छान लागत होत, काही बी आवडत त्याला. पापडे बी करीन ना
त्याला फक्त खायला पाहिजे, मग काही बी द्या.
पप्पाला दाखव कसं खायचं.